तर त्या ऑगस्टाईनचे जे त्यांचे जे फॉलोअर्स होते म्हणा किंवा त्यांच्या जमातीचे किंवा असे जे लोक होते, त्यावेळेला तू इथे आलेला होतास आणि या इथे हे सगळी जी आता जे मोठमोठाली ती शेतं अमुक तमुक असं सगळं आहे, ह्याची सगळी तयारी म्हणजे हे करण्याकरता म्हणून तुम्ही ही जागा निवडली. त्यावेळेला तू ह्या रीपच्या ह्याच टोकावर आलेला होतास आणि इथून इथेच तो सेंट ऑगस्टाईन पण म्हणजे त्या बरोबर तू आलेला होतास असं त्याच्यात म्हटलं गेलं. आणि ह्याची तुला आठवण व्हावी म्हणून मी तुला भारतातनं इथे बोलवलेलं आहे. <laughs> म्हणजे नाही तर एरवी खरं म्हणजे माझं काही काम म्हटलं तर नव्हतं, कारण मी काही नाडी रीडर नाही, पण माझ्या मित्रांनी एक आपुलकीने म्हणा किंवा असं म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं, एक एक्सपर्ट इन the नाडी प्रेडिक्शन फील्ड. तर ह्या संदर्भात माझा तसा रोल काय होता हे त्या ऑटो रायटिंग मधून लिहून आलं की तुला इथे मी मुद्दाम बोलवलंय. ह्याशिवाय आणखी एका ठिकाणी असं झालं होतं की हे आम्ही सगळ्या पट्ट्या घेऊन इथे का आलोय, तर इथे एक आहे तर ते सगळं माझ्या नाडी भविष्याच्या मध्ये आहे. तर तिथला एक होता, त्याला सांगितलं की अरे हा मच्चा, आता हे तमिळ मधलं हे मच्चा म्हणजे ते एक त्या तमिळांच्यातलं एक टिपिकल नाव आहे.
<chuckles>
तर तोही अगस्त्य महर्षींचा पूर्वीच्या काळातला एक शिष्य होता आणि म्हणून त्याचं ज्यावेळेला नाडी रिडिंग झालं त्यावेळेला त्याच्या हातात त्या पट्ट्या हातात दिल्या आणि त्याला सांगितलं तू हातात धरून ठेव ह्या पट्ट्या. तर त्यावेळेला महर्षी म्हणले की अरे मच्चा, अरे मी तुझ्याकरता आलोय. म्हणजे बाकी ते जे 108 लोकांचं जे रिडिंग झालं ते तर वेगळंच, परंतु कारण तू म्हणला होतास ना की अरे ते पट्ट्या म्हणजेच अगस्त्य महर्षी इकडे येतील मला भेटायला, असं तो मित्राला केव्हा तरी म्हणला होता, असं माझ्या मित्रांनी नंतर सांगितलं.
<chuckles>
म्हणजे अनपेक्षित होत्या या घटना. तर तसंच हे त्या त्या रीप ह्या टेकडीवर झालेलं ते जे हे आहे ऑटो रायटिंग, हे एका अर्थाने फार वेगळं आहे आणि आपल्याला माहित नसतं आपण कुठे चाललोय परदेशात किंवा काय, त्याच्या मागचं एक वेगळं कारण याच्यातनं समजून आलं.
बर, म्हणजे नाडीशास्त्र आणि ऑटो रायटिंग यांचा संबंध आहे?
नाही, तसा अजिबात नाहीये. नाडी भविष्य हे is a entirely separate entity, it has got nothing to do with auto writing. पण माझ्या संदर्भात मी ऑटो रायटिंग करतो हे त्या नाडी भविष्यात पण आलेलं आहे. पण नाडी भविष्याचा आणि ऑटो रायटिंगचा अजिबात एकमेकांशी काहीही संबंध नाही. फक्त माझ्या व्यक्तिमत्वामध्ये असलेले हे दोन्ही जे फॅक्टर्स आहेत किंवा दोन भाग आहेत ते माझ्या माझ्या शरीराच्या किंवा व्यक्तिमत्वाच्या मधून ते एकत्र आलेले आहेत, म्हणून कधी इकडनं कधी तिकडनं असं मला मार्गदर्शन जे होतं त्यावेळेला.
बर बर बर.
चला, मला वाटतं आता आपण या ठिकाणी हा विषय संपूया.
नाही,
तुमचं झालंय मला वाटतं, आहे का काही?
थांबा जरा, मी तुम्हाला ते जे शेवटचं समारोपाचं असं जर आपल्याला म्हणायचं असेल ना, तर आत्ताच पण आपण तुम्ही जेव्हा प्रश्न विचारलात त्याचा रोख मला म्हणजे जरी मला कळला असला तरी त्यावेळेला मी म्हटलं होतं की एखादा आणि पॉइंट असेल तर मग बोलून मग थांबू.
<laughs> बर बर.
कारण पाहणाऱ्यांना हे लक्षात असू द्या की हे पॉइंट्स जे आहेत ना, हे मी तुम्हाला आधी पाठवलेत, पण आत्ता माझ्या जवळ बघण्याकरता म्हणून मी ते पॉइंट्स ठेवलेले नाहीयेत. तर त्यामुळे थोडंसं असं की हा पुढचा पॉईंट सांगा असं मी तुम्हाला जे म्हणतो ते. पण आता हे संपवण्याच्या आधी एक मला सगळ्यात शेवटचं आणि त्याच्यातच पुन्हा नाडी ग्रंथ आणि ऑटो रायटिंग हे एकमेकात कसे जुळलेले आहेत माझ्या संदर्भात याचं एक उदाहरण म्हणून सांगतो.
हो.
की अगस्त्य महर्षी हे रामायणकालीन घटनांमध्ये श्रीरामांना वेगवेगळ्या धनुर्विद्या आणि त्यामध्ये त्यांनी त्यांच्या कार्यशाळेत किंवा त्यांच्या लॅबमध्ये म्हणा किंवा कारखान्यामध्ये तयार झालेली जी शस्त्र होती ती शस्त्र रामांना बोलवून ती त्यांना हातात दिली. हे आपल्याला आता रामायण वाचणाऱ्यांना कल्पना आहे. तर आता मी एक मिलिटरी कमांडर म्हणूनही त्याच्याकडे असं बघतो की त्या रामांना बोलवण्यात आलं, कारण एखादं शस्त्र चालवण्याकरता योग्य ती व्यक्ती, योग्य त्याची एक समजून घेण्याची एक आकलन शक्ती असं सगळं असायला पाहिजे. कारण त्यावेळेच्या ह्या त्या ऍडव्हान्स्ड हे आपण रॉकेटरी म्हणतो ना, अशा तऱ्हेचं ते एक असावं. आणि त्यामुळे ही सगळी शस्त्र ज्यावेळेला अगस्त्यांनी त्यांना अगत्यांनी बोलवून हे तिथे ही दिली, तर ते करत असताना ती आपली ही घ्या असं म्हणून एखाद्याने टॉफी किंवा असं एक डबा द्यावा असं नाहीये, तर त्यांना तिथे बस करून घेतलं, त्यांच्याकडनं ह्याची प्रॅक्टिस करून घेतली. 2-3 महिने ते तिथेच बसले असून म्हणजे ते कसं उडवायचं, काय उडवायचं, ह्याचे टेक्निक्स काय आहेत, त्याच्या ट्रिक्स काय आहेत, आणि त्याच्यावर जर तुम्हाला सराव करून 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 जोपर्यंत तुमची अगदी हे होत नाही, खात्री होत नाही की हा हे आता मी अगदी व्यवस्थित समजून घेतलेलं आहे, तोपर्यंत ते तिथेच राहिले किंवा त्यांच्या त्या लॅबोरेटरीमध्ये किंवा त्यांचा जो कारखाना होता त्या कारखान्यामधून त्यांना आणखीन बऱ्याच वेळा आपण म्हणतो अरे ते काढा, आणखीन एक ती आपली ते एक शस्त्र काढा, ते द्या. कारण समोरचा माणूस हा किती म्हणजे याचा आहे, काय कॅलिबरचा आहे, याच्यावरून बऱ्याच वेळेला असं ठरवलं जातं. तर तसं ही सगळी घटना कुठे घडली तर ह्याचं उत्तर आहे संगमनेर पासून, म्हणजे पुण्याहून मुंबईला नाशिकला जाताना संगमनेर म्हणून जे गाव येतं त्या संगमनेरच्या पासून एक 20-22 किलोमीटरवर एक अकोले म्हणून एक गाव आहे. तर ते प्रवरा नदीच्या काठावर.
आणि त्या प्रवरा नदीच्या काठावर तिथे आता एक तो म्हणजे मंदिर आहे, तिथे तो म्हणजे एक बिल्डिंग कॉम्प्लेक्स त्यावेळेपासूनही होता असं म्हणता येईल. आणि त्यावेळेला तिथे अगस्त्य महर्षी राहत असताना रामांची तिथे भेट झाली अशी मान्यता आहे. आता हे सगळं जे आहे हे एक अहमदनगरचे एक डॉक्टर सहस्रबुद्धे म्हणून आहेत, अनिल सहस्रबुद्धे, त्यांनी ह्या अगस्त्य महर्षींच्यावर खूप लिखाण केलेलं आहे, शोधकार्य केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्यावर एक कादंबरी पण लिहिलेली. आणि असे जे सहस्रबुद्धे त्यांनी मला सुचवलं होतं की त्यांनी एक ती लिहिलेली आहे अगस्त्यांच्यावर, तर त्याची कॉपी त्यांनी मला सप्रेम भेट म्हणून दिली आणि ते म्हणले की ही वाचा, जरूर वाचा. तर ती पोथी मी अगस्त्यांच्या त्याच मंदिरात जाऊन वाचावं असं मी ठरवलं. आणि ज्यावेळेला मला ती योग्य वेळ मिळाली, हे आला तो त्याप्रमाणे मी तिथे गेलो. त्या मंदिरात तिथले जे लोक होते व्यवस्थापक वगैरे त्यांच्याशी बोलून सांगितलं, म्हटलं असं मला बसायचं आहे असं. तर त्यांनी पाट वगैरे असं याची बसायची व्यवस्था केली आणि ते जे एक हे आहे पोथी आहे ती वाचण्याकरता म्हणून माझी ती सगळी सोय झाली. मी पाटावर त्या मांडी घालून बसलो. आता बरेच वर्षानंतर ते मांडी घालून बसणं सुद्धा आता आजकाल जरा हे व्हायला लागलंय ना, तर तरी सुद्धा.
<chuckles> बरोबर.
आणि ती जमीन होती ती इतकी गार होती त्यामुळे पाटावरच बसणं मला भाग होतं. म्हणजे असं करत करत साधारण तासभर झाला असेल. आणि असं म्हणजे मनातही नाही आणखी मोठ्यानी नाही, असं आपण त्या आवाजाच्या पिचमध्ये मी माझं वाचन चालतं. इव्हन हे बाकीचं जे आहे तुमची गुरुचरित्र किंवा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र, ते ज्यावेळेला मी वाचन करत असतो ते असं म्हणजे वाचन हे मनात नाहीये पण अगदी मोठ्यानी पण नाही, अशा त्या ह्याच्यात. तर तसं माझं वाचन होत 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 संपलं. संपल्यानंतर आता ते मी खाली ठेवून दिले त्या ह्याच्यात आणि उठून उभा राहिलो तर मला नीट उठता येईना, इतकं ते असं पाय असे आखडून गेल्यासारखं झालं. आणि मग जरा इकडे तिकडे असं फिरल्यानंतर पुन्हा त्या पाटावर जाऊन बसावं असं आता सहसा वाटणार नाही ना कोणाला, काय आत्ताच आपण करता ते असे गुडघे आणि असे दुखून आले, पण का कोणास ठाऊक मी त्या पाटावर पुन्हा जाऊन बसलो. आणि त्यावेळेला ही ऑटो रायटिंगची वही घेऊन आलो. वही म्हणजे ती त्यावेळेला कागद होते आणि ऑटो रायटिंग व्हायला लागलं. आणि जे ते ऑटो रायटिंग झालं ते आता तुम्ही त्या माझ्या ह्याच्यात दाखवा, तर त्या ऑटो रायटिंगचं एक वेगळं महत्व असं आहे की नाडी ग्रंथ भविष्यामध्ये ज्या पट्ट्यावर ते सगळं लिहिलेलं असतं की ज्याच्यामधून तुम्हाला सांगतात की तुमचं नाव अमुक आहे, तमुक आहे, भाऊ किती, बहिणी किती, तुमचं शिक्षण, व्यवसाय असं.
हां. हो, हो. हं, हं. हं, हं, हं.
आणि सध्या तुमचा काय प्रॉब्लेम चालले तर त्याच्यावर मार्गदर्शन. तर हे सगळं जे आहे हे काव्यात लिहिलेलं आहे, तमिळ भाषेत काव्यात लिहिलेलं ते सगळं आहे.
हं, हं.
आणि ती जी काव्य रचना आहे ती सिंधुपा ह्या काव्यालंकारात लिहिलेली आहे.
बरं. हो.
आता ही सिंधुपा हे काव्यालंकार जो आहे ना हा फक्त तमिळमध्येच आहे, इव्हन संस्कृत भाषेमध्ये सुद्धा नाही. मी इथले जे संस्कृतचे जे पंडित म्हणा किंवा जे अभ्यासक आहेत त्यांच्याकडनं मी विचारून सुद्धा त्यांना घेतलं, म्हणले नाही असं अशा तऱ्हेचा हा काव्यालंकार असा संस्कृतमध्ये नाही, म्हणजे उत्तर भारतातल्या कुठल्याच याच्यात नाही, फक्त ते तमिळमधल्याच मध्ये आहे.
बरं.
तर त्याचं वैशिष्ट्य काय आहे ते आधी तुम्हाला सांगतो, म्हणजे वाचकांना लक्षात येईल काय म्हणजे त्याचं महत्व काय. आपण श्लोक म्हणतो ना, आता ते आपले मोरोपंत वगैरे हे सगळे जे आहे की जे अशी जोडतोड करणारं, आणखीन एखाद्या काव्याला आपण त्याला लेणी किंवा शृंगार करतो अशा तऱ्हेचं त्यांची काव्यरचना असते.
हं, हं.
त्यातले मोरोपंत हे आपल्याला अगदी जवळचे माहितीतले. तर त्यांच्या तसे श्लोक 4 ओळी असं जर धरलं तर पहिल्या ओळीतला, आता सामान्यपणे आपण यमक ज्याला म्हणतो त्याला ओळीचा शेवटचा जो शब्द किंवा शेवटचं अक्षर असतं ते साधारण एक यावं अशी ती एक यमकाची रचना असते.
हो. हां. हं. हां.
आता ही यमकाची रचनाच सामान्यपणे थोडी पुढे मागे अशी करून वापरली जाते. या तमिळमधली जी रचना आहे त्यांचं यमक म्हणजे त्यांच्या ही पहिल्या ओळीचं पहिलं अक्षर हे आणि दुसऱ्या ओळीचं पहिलं अक्षर हे समान असायला. आता त्याच्यानंतर तिसरी आणि चौथी ओळ त्याचं पहिलं अक्षर जे आहे ते समान असायला. ही त्या त्या सिंधुपा या काव्यालंकाराचा एक महत्वाचा भाग आहे. हा नियम एक झाला. याच्यानंतर दुसरा नियम असा आहे की त्याला अंतादी असं म्हटलं जातं, की ह्या श्लोकाचा जो अंत आहे त्याच्यातली काही शब्द किंवा अक्षरं ही त्याच्या पुढच्या श्लोकाची सुरुवातीची असतात. अंत आणि आदी, आदी म्हणजे सुरुवात, त्याला अंतादी असंही एक काव्यालंकार आहे. तर हा काव्यालंकार हा त्याच्यातही वापरला गेला. त्यामुळे श्लोक नंबर 33 आणि श्लोक नंबर 34 याचं कनेक्शन दाखवायचं असेल तर 33 चे शेवटचे शब्द किंवा शेवटची काही अक्षरं ती 34 ची पुढे असली पाहिजेत, म्हणजे ते एकमेकाला लिंक झालं असं म्हणता येईल.
हं, हं. हां.
हा दुसरा नियम. आता तिसरा नियम जो आहे ना तो जरा म्हणजे सामान्यपणे लक्षात न येणार आहे, पण तुम्ही अगदी निक्षून आणि अगदी म्हणजे भिंग घेऊन जर बघितलं जसं बघतो ना तसं बघा. आता पहिल्या ओळीतलं दुसरं अक्षर कुठल्याही नाडी ग्रंथाच्या कुठल्याही लेख जे आहेत लिहिलेलं, त्याच्या ज्या श्लोकात ज्यावेळेला तुम्हाला ते वहीवर काढून दाखवलं जातं, त्यात तुमच्याजवळ असले ज्यांनी नाडी भविष्य बघितलंय आणि ज्यांच्याकडे त्या वह्या आहेत त्यांनी हे मुद्दाम पाहावं. कुठलंही कांडम, कुठलंही महर्षी, कुठलेही म्हणजे नाडी ग्रंथाचा कुठलाही प्रकार जरी असला तरी त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते श्लोक आहे, त्यातलं पहिल्या ओळीचं दुसरं अक्षर आणि तिसऱ्या ओळीचं दुसरं अक्षर हे समान पाहिजे. हा तिसरा नियम. आता ह्या तीन नियमांच्या मधून, आणि ते कडकपणे सांभाळायला पाहिजे, ते असं उगीच आपलं जरा झालं थोडं पुढे मागं तर चालतंय असं नाही. अशा तऱ्हेने ही नाडी ग्रंथामध्ये असलेले जे ते ताडपत्रावर जे असं गोल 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 असं काही लिहिलेलं असतं, काही कळत नाही, त्याच्यामध्ये लिहिलेल्या लिखाणामधून ते काव्य आहे हे लक्षात येतं. आणि या काव्य म्हटलं की अलंकार आले, म्हणजे ते काव्याचे जे प्रकाराचे महत्वाचे नियम आहेत ते आले. आणि कुठलंही काव्य म्हणजे ते गायला लागतं. हे सगळे नाडी भविष्य नाडी लीडर्स आहेत ना, तर त्यातले आता काहीच्या पुढच्या काही काही लोकांना ते जमत नसेल, परंतु जे पट्टीचे नाडी रीडर आहेत ना ते गातात, ते ज्या वेळेला ते हा तर ते गायन करतात आणि त्याला रिदम आहे. म्हणजे काव्याला नेहमी असा नाद आणखी ठेका असंही असायला पाहिजे ना. हे सगळे जे नियम आहेत काव्याचे ते त्या नाडी ग्रंथामधल्या पट्ट्यामुळे आपल्याला असं वाटतं काय लिहिलंय काही कळत नाही, हे सगळं त्याच्यात आहे. आता हे जसं त्याच्यात आहे तसं आता मी हे जे तीन नियम सांगितले आणि आता मी हे जे ऑटो रायटिंग करायला लागलो त्या अकोल्याच्या त्या मंदिरामध्ये पाटावर बसून, त्यामध्ये जे लिहिलं गेलेलं आहे ते मराठी भाषेमध्ये सिंधुपामधून तयार झाले.
बर.
<laughs> तर आता तुम्ही शेवटचा जो एक फोटो दाखवलाय त्याच्यात आता तुम्ही दाखवा, म्हणजे वाचा पहिल्या ओळीतला जो काही अ असेल किंवा काय, तर तो थोडस एक 2-3 ओळी वाचून दाखवा.
हो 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 आज आलासी माझ्या द्वारासी अन्वयार्थ भावे.
थांबा थांबा, आज आलासी माझ्या द्वारासी म्हटला आ जो आहे ना, त्याचाच पुढच्या दुसऱ्या ओळीतला पुढचा काय शब्द आहे पहिला?
अन्वयार्थ भावे. त्यानंतर मज तोष होई. तुम्ही ते आज आणि मज, आज आणि मज, हा
म्हणजे पहिला आणि तिसऱ्या ओळीतला जो दुसरा आहे.
दुसरा शब्द, दुसरा
आणि शेवटी तो आता अंताडी बघा बरं, तो जो पहिला श्लोक आहे त्याच्यातला शेवटचं काय शब्द?
माझ्या द्वारासी करुणा भाकीसी.
हा, आणि त्याच्या पुढचा श्लोकाचं पहिलं सुरुवातीच.
हा, मज तोष होई जाण मार्गासी मुखे वदशील त्वा कथनासी.
हा, आता मी एकदम, कारण मलाही थोडंसं हे होत आहे, परंतु प्रत्येक वेळेला आता ज्यावेळेला तुम्ही व्हाल किंवा माझं पुस्तक वाचाल ना, त्याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात येतील. हे जे सगळे शब्द आहेत, ओळी आहेत, त्या ओळीमधून बरोबर हे दाखवलं गेलेलं आहे.
सगळी शेवटची शेवटची अक्षर सी आली आहेत प्रत्येक ओळीचे.
नाही, ती मी हे त्या म्हणजे त्या तमिळमधल्या सिंधुपाचं वैशिष्ट्य नाही, ते बाय चान्स मराठीमध्ये मी करत असताना माझ्या हातनं ते झालंय. तो जो आपण यमकाचा जो शेवटचा आहे ना, वी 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 असं काही काही नी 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 असं बऱ्याच ठिकाणी काही काही ठिकाणी आलंय, पण तो त्या सिंधुपाचा वैशिष्ट्य नाही. ते जे आता मी तीन नियम सांगितले तेच आहेत. आता मी हे जे वाचक आहेत किंवा हे जे लोक आहेत त्यांना मी माझ्या पुस्तकात सुद्धा असं म्हटलेलं आहे की तुम्ही आता, तुम्हाला आता हे तीन हे माहिती आहेत काय नियम, पहिला आणि दुसऱ्या ओळीतलं पहिलं अक्षर समान, तिसरं आणि चौथ्या ओळीतलं अक्षर पहिलं समान, पहिल्या आणि तिसऱ्या ओळीतलं दुसरं अक्षर हे समान यायला पाहिजे आणि अंताटी असायला पाहिजे. असं करून आता तुम्ही एक काव्य निर्माण करा ना, आणि त्याच्यात तुमचं नाव, तुमच्या आई वडिलांचं नाव, तुमचं प्रोफेशन, तुमची डेट ऑफ बर्थ, हे जे 14 पॅरामीटर्स आहेत जे त्या पट्टीमधून आले तरच आपण म्हणतो की हो हे सगळे आहे तर ही माझी पट्टी असं. तर हे सगळं तुम्हीच लिहा ना, तुम्ही मराठीत किंवा तुम्हाला जे आवडेल त्या भाषेमध्ये तुम्ही काव्यरचना करा. अशी काव्यरचना करवून ज्या वेळेला तुम्हाला तुमचं भविष्य सांगितलं जातं त्या भविष्य कथनाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणून मी ते डेटा बँक वगैरे आम्ही बनवली आहे ना, की तुम्ही आपलं नाडी भविष्य बघायला म्हणजे काय की माझ्या बायकोचं अमुक आहे काहीतरी चाललंय हे लोक शोधायला जातात. <laughs> किंवा आता अमकं होत नाही तमकं होत नाही, मी आता फॉरेनला जाऊ का नाही, असे त्यावेळेचे जे त्यांना पेच पडलेले असतात ते शोधायला म्हणून जातात, ते त्यांच्या वैयक्तिक कामाचा भाग. परंतु त्याच्याबरोबरच हे असं काव्य रचना आहे, त्या काव्याचा रचनेचा सुद्धा आस्वाद आपल्याला घेता यायला पाहिजे. म्हणून आम्ही एक डेटा बँक केली आहे आणि त्याच्यामध्ये 1800 असे जे स्कॅन केलेले आहेत काव आहेत किंवा पेजेस आहेत, आणि त्यामधून भविष्यकाळात लोकांनी तमिळ भाषेच्या इंडॉलॉजीवर, त्यातल्या मॅन्युस्क्रिप्टॉलॉजीवर, त्यातल्या इंडॉलॉजिकल मॅन्युस्क्रिप्ट मधल्या पाम लीफवर काम करणारे जे अभ्यासक आहेत त्यांच्याकरता ते ठेवलेलं आहे. हे माझं म्हणजे माझ्या संदर्भातनं आम्ही नाडी भविष्य प्रेमी म्हणून आम्ही एक ती डेटा बँक तयार केलेली आहे, ज्याला आता योग्य तो माणूस येईल आणि ते तो बघेल किंवा त्याचा उपयोग. तर असं हे म्हटल्याप्रमाणे नाडी भविष्य आणखीन ऑटो रायटिंगचा हा असा एक वेगळा अनोखा संगम झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे सगळं आता तुम्हाला हळूहळू वाचायला मिळेल. तर तुम्हाला जेव्हा हे होईल म्हणजे प्रेरणा मिळेल. आणि हे सगळं प्रेरणेचं काम. तुम्ही आता मी सांगितले आहे तुम्हाला कथा किंवा ऑटो रायटिंगच्या, पण प्रत्येकालाच ते पुस्तक विकत घ्यायची प्रेरणा होणार नाही, ते त्याला व्हायची तेवढीच होती.
हो हो
तर एनिवे, आता हे सगळं मी जे सांगितलं,
हो हो
लोकांचे किंवा काय काही अभिप्राय असतील, काही विचारणा असतील तर मला जरूर सांगा.
हो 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 हो.
आणि मी आज आता तुमचाही आभार मानतो की ह्या सगळ्या ऑटो रायटिंग ह्या थोड्याशा निग्लेक्टेड किंवा त्याच्याकडे दुर्लक्षच नव्हे तर त्याकडे जरा, त्याला हिंदीत म्हणतात हेठी नजर, म्हणजे असं त्याच्या ह्यानी जरा काय त्यात दम नाही हो, असं असं अशा तऱ्हेचा एक तुच्छ भाव जो असतो ना, हेठी नजर म्हणतात, असं करून पाहिलं जातं.
हा हा. <chuckles> हा. हो हो
तर ते आता प्रत्येकाला मी काही सांगू शकत नाही असं तुच्छतापूर्वक बघू नका म्हणून.
हो. नाही नाही. हो हो हो.
ते ज्याचा त्याचा याचा प्रश्न आहे, आवडीचा प्रश्न. पण तुम्ही मला ही आज दिलेली एक संधी आणि या सगळ्या माझ्या श्रोता मित्रांना धन्यवाद म्हणून सांगतो. आणि माझ्या बाजूने काही मदत हवी असेल तर मी करतो, पण माझे लिमिटेशन्स आहेत ते तुम्ही समजून घ्या.
हो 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 हो.
धन्यवाद.
खूप धन्यवाद. लोकही अगदी उपकृत केलं तुम्ही लोकांना. फार छान माहिती. मला मला असं वाटतं मराठी वाचकांमध्ये फार कमी वेळा ही माहिती प्रसृत झालेली आहे आणि ऑथेंटिकेट तुम्ही स्वतः त्याचा अभ्यास केलेली व्यक्ती आहात, त्यामुळे लोकांना याचा नक्की उपयोग होईल.
बरोबर.
आणि पुढे आपण अनेक विषयांना पुन्हा हात घालणार आहोत, तेव्हा ते थोडंसं राखीव ठेवूया आपण.
चालेल. <laughs> चालेल, जरूर जरूर.
<laughs> नमस्कार.
तुम्ही म्हणाल तेव्हा वेगवेगळ्या कुठल्याही विषयावर आणि त्यातले हे जे माझे आता 190 झालेली आहेत ई बुक्स, त्यातल्या कुठल्याही टॉपिकवर आपल्याला बोलायला काही हरकत नाही, तुम्ही म्हणाल तसं.
हो. बर बर. हो. अगदी अगदी.
चालेल.
ठीक आहे, धन्यवाद.